असा उत्साह तुम्ही समोर बघताय ना, बाबा बाबा ऐकणारच ना असं आहे. सर्व बोटीतले माणसं जी आहेत ना ती उतरून पोहत जात आहेत लालबागच्या राजाकडे. आणि नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. अंगावर पूर्ण गुलाल लागलेला मंडळी, कळाला असेल तर कुठे असेल मी मी आहे सध्या ते म्हणजे गिरगाव चौपाटीला. आणि आपला लालबागचा राजा, आपल्या कोल्यांचा लाडका, तर त्याला विसर्जन म्हणजे आज त्याचं विसर्जन आहे बाप्पाचं, म्हणजे काळ होती अनंत चतुर्दशी. आज बाप्पा सकाळी गिरगाव चौपाटीवर येतो, अजून बाप्पा आला नाही आहे, पण ती तेवढीच लोकांची गर्दी खूप जमलेली आहे. तर मंडळी व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. आपण बाप्पाचं जे विसर्जन आहे ना ते आपल्या फर्स्ट टाईम म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती फर्स्ट टाईम असेल आणि ते टिपण्याचा एक, एक प्रयत्न असेल आपला आजचा. तर चला बघूया मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये की बाप्पा आपल्याला बाप्पाचं रूप आपल्याला कसं बघायला मिळतं. त्याचा व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. चला, आणि सोबत आज आपण ज्यांच्या बोटीमध्ये आहोत ते पण तुम्हाला दाखवतो. ते सर्व हे मित्रमंडळी आहेत, इकडे कुश आहे आणि इथे बाकीचे सर्व मित्रमंडळी आहेत. तर आणि आपला हा जी ही जी गिरगाव चौपाटी आहे ना बघा, पूर्ण आज गजबजली आहे. लोकांची गर्दी तुम्ही बघू शकता. वा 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 वा, खूप सारे गर्दी आलेत. आणि आपले बरेचसे बाप्पा बघा पाण्यामध्ये विसर्जन करण्यासाठी बघा त्या बाजूला तिकडे नेतात. तर आपण बाप्पाची वाट बघतोय लवकर लवकर बाप्पा बा. आणि इकडे बाप्पाचा तराफा पण आहे, तुम्हाला तो दाखवतो थोड्या वेळातच. हे बघा मंडळी, आपला लालबागचा राजा, तर हा तराफा आहे बाप्पा देण्यासाठी. आणि इथे बघा किती गर्दी झाली लोकांची. मंडळी समोर बघा तिकडे त्या बाजू आलाय तो म्हणजे उमरखाडीचा राजा. आणि इथे पब्लिकनी नाचायला केले सुरू. ह्या बोटीमध्ये आहे बँड, तर पब्लिक नाचायला केले सुरुवात. मंडळी राजाने एंट्री तिथून केली, अजून एका बाजूला आला नाहीये बाप्पा, पण जी लोकांचा उत्साह तुम्ही समोर बघताय ना, बाबा बाबा ऐकणारच ना असं आहे. फायनली एंट्री होते ती म्हणजे आपल्या लाडक्या लालबागच्या राजाची. कसा बाप्पा आपला येतोय थाटामाटात. आणि जी आपली पब्लिक आहे ना ती एकदम बोलतात ना एकदम अशी राडा घालते पूर्ण.
मित्रांनो, राजा आलेला आहे, राजा आलेला आहे समोर. राजाची.
लगेचच बाप्पाची इथं आरती होईल आणि जशी आरती झाली की बाप्पांना तराफ्याद्वारे आपण तिकडे विसर्जनाच्या ठिकाणी आपण घेऊन जाणार आहोत. आणि त्याही आपण बोटीने, या बऱ्याचशा आपल्या कोळी लोकांच्या बोटी आहेत ज्या बाप्पाला विसर्जनासाठी स्वतः घेऊन जातात. चला, हे बाप्पा त्यांचा मान असतो. थोडं काय झालं, नुसते लालबागचे बाप्पाच नाही तर बरेचसे गणपती बाप्पा आपले चौपाटीवर आहेत. आणि आपण आम्ही आमची बोट जी आहे ना ती आम्ही खूप जवळ घेतली आहे, जेणेकरून बाप्पांचं जे दृश्य आहे ना एकदम क्लिअर आणि एकदम सुंदर आपल्याला दिसावं. बाप्पाचं दृश्य जे आहे ना ते एका बाजूने काढण्याचा प्रयत्न आहे. आणि सध्या असं गोष्ट झाली आहे की बाप्पाचं विसर्जन सुरू आहे, पण आलाय ते म्हणजे इंद्रदेव, म्हणजे पावसाची झाली सुरुवात. पण तसा पाऊस सुरुवात झाला, पूर्ण बीच रंगीबिरंगी छत्र्यांनी रंगला. बघा सर्व इथे छत्र्या कुठल्या कुठल्या ब्रँडच्या तुम्हाला इथे बघायला भेटतील. बाप्पांचं सुंदर रूप आणि समोर भक्तांची गर्दी, पूर्ण गिरगाव चौपाटी आज पूर्ण म्हणतात ना एकदम भक्तिमय आहे आणि तेवढीच गर्दी सुद्धा आहे. मंडळी, बाप्पांना जो तराफा आहे ना त्या तराफामध्ये आता बसवण्याचा प्रयत्न, कारण तराफामधूनच तराफ्यामधूनच बाप्पांना जे बाप्पांना जे आहे ना ते आता विसर्जनासाठी नेतात. तराफ्यामध्ये नेण्यासाठी जी लोकांची धडपड चालू आहे ते समोर तुमच्या बघू शकता, कारण गर्दी पण तेवढीच प्रचंड आहे. हे मंडळी बघू शकता इकडे लालबागचा राजा आहे आणि चिंतामणी म्हणजे चिंचपोकळीचा चिंतामणी बाप्पा जो आहे ना तोही विसर्जनासाठी इथे आलेला आहे. हे बघा ते सुंदर असं वातावरण रमले इकडे. पूर्ण बघतोय आपण सर्वांकडे पूर्ण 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 अतिशय खतरनाक दृश्य.
नाही ना मध्ये.
हे याचा फोटो काढ.
पूर्ण मंडळी इकडे गर्दी झालीच आहे किनारपट्टी किनारपट्टीला, म्हणजे किनाऱ्याच्या भागामध्ये गर्दी झालीच आहे गिरगाव चौपाटीला. आणि इथे दिसतं त्या म्हणजे आपल्या कोळ्यांच्या बोट्या आल्यात बऱ्याचशा. बघा तिकडे बँड वगैरे पण चालू आहे. हे बघा, और बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी किती तडजोड करावी लागते तुम्हाला समजून येते, कारण समुद्राच्या लाटा ज्या आहेत त्या सतत वर खाली होत असतात आणि तराफा पूर्ण हलतोय, पण बाप्पाची जी ट्रॉली आहे ती एके बाजूनी त्या ट्रॉलीत ना बाप्पाची मूर्ती त्यात ठेवण्यासाठी त्यांना खूप अवघड जाते. हे तुमच्यासमोर ते दृश्य दिसत असेल.
जर रोज काढले आम्ही दोघं ते मी आम्ही एक मंडळी असायची.
चिंतामणी चिंचपोकळीला चिंतामणी मूर्ती इथे आलेली आहे विसर्जनासाठी. आणि आपला लालबागचा राजा थोडा इश्यू होतोय, कारण त्या तराफावरती बाप्पाची मूर्ती ठेवता येत नाहीये. हे बघा, तेवढाच प्रयत्न सुरू आहे. हे बघा, बापरे, बाप्पाचा लिटरली मागे जे ती मूर्ती बोलवायला लागले बघा लिटरली सर्वांना, कारण उचलण्यासाठी आता माणसंच पाहिजे, तर बोलवायला लागले लिटरली सर्वांना. हे बघा, तर त्यांच्या बारक्या बारक्या होड्या आहेत ना त्या बाप्पांच्या इथं जातील बाप्पांच्या मूर्त्यांना उचलण्यासाठी, कारण खूप बोलतात ना पाणी वाढ पाण्याची लेवल वाढले. आणि एका बाजूला पब्लिक जी नाचते ना ती बघ, तुम्ही बघू शकते बघा, बाप्पांची जी मूर्ती आहे ती ते पा बाप्पाची मूर्ती पाण्याच्या अतिशय म्हणजे पाण्याच्या किनार पाण्याची लेवल जी आहे ना ती जास्त झाली आहे. त्यामुळे बाप्पांची जी मूर्ती आहे ना ती तराफावर चढत नाही आहे. तरी पण आपले बरेचसे कोळी बांधव त्या तराफ्यावर आहेत, प्रयत्न करतात प्रत्येक जण. बघा जवळपास पाणी तिथे आठ फुटाच्या वर झालंय, पण बाप्पांची जी मूर्ती आहे ती विसर विसर्जन होण्यासाठी तराफ्यावर न्यायची, पण तो तराफ्यावरती चढतच नाही आहे. काय नक्की आहे ते अजून आपल्याला काय कळत नाही, पण हे जे दृश्य आहे ना आपल्या यूट्यूबद्वारे दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर तुम्हाला त्यातलं काय कळत असेल तर कमेंट नक्की करा. सर्व बोटीतले माणसं जे आहेत ना ती उतरून पोहत जात आहेत लालबागच्या राजाकडे आणि धक्का द्यायसाठी, कारण चढतच नाही आहे आणि पाण्याची लेवल खूप वाढत चालली आहे. त्या कारणामुळे विसर्जनाला खूप अतिशय वेळ होतोय, कारण गेल्या आपण पावणे दोन तास बाप्पाची मूर्ती पाण्याच्या त्या भागामध्ये आहे आणि अटकलेली आहे. बघा आता वाजले ते म्हणजे नऊ साडेनऊ वाजत आलेत आणि आठ वाजून सहा मिनिटाला बाप्पा आला होता. बघा दीड तास झालेत बाप्पाची मूर्ती त्याच्यावर नाही अजून चढवता आली आहे. बाप्पाच्या गळ्यातले बघा सोनं वगैरे जे आहे ना ते बाप्पाला अभिषेक केलं होतं, बाप्पाच्या हातातलं पायातलं ते सर्व आता काढतायत. नाही जे प्रयत्न करतोय की बाप्पांची मूर्ती जी आहे ना खेचून मागे आणावी, त्यासाठी बघा सर्व जी रांगेत लागली आहेत ना पाण्यामध्ये ती बाप्पांची जी रस्सी आहे म्हणजे ट्रॉलीला जी रस्सी बांधली होती ती खेचण्याचा एक त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि आपण हे दृश्य टिपण्यासाठी लिटरली बोटच्या एका कोपऱ्यामध्ये राहून आपण दृश्य टिपतोय, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे. मंडळी आपलं जे विसर्जन होतं आपण जे बघायला आलो ते विसर्जन अजून तरी बाप्पाचं झालं नाहीये. म्हणजे बाप्पा समुद्रातच आहे, पण ते जसं विसर्जन हवं दरवर्षी होतं तसं नाही झालंय. पाणी जी आहे म्हणजे पाणी जास्त चढल्यामुळे बाप्पा जो आहे ना तो अडकला गेला आणि बाप्पाची मूर्ती अडकली गेल्यामुळे ते तराफा बनवला होता, त्या तराफावर बाप्पाची मूर्ती नाही जाऊ शकली. तर मंडळी आपला बाप्पा जो आहे सध्या बघा तुम्हाला दिसत असेल त्या ठिकाणी तो बघा तिथं पाण्यातच आहे, गिरगाव चौपाटीलाच आहे, अजून बाप्पा गेला नाहीये. तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, कारण ह्याला लागणाऱ्या नंतर खूप बराचसा वेळ, तोपर्यंत आपण करूया व्हिडिओला एंड. जर आपल्या नंतर फुटेज करता आला तर आपण जाऊ पुढच्या बाजूला.